चंदूर तालुका हातकणंगले वैभव पुजारी याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. या प्रकरणात माझ्या मुलाचा काहीही संबंध नाही. केवळ राजकीय आकसापोटी नाव गोवण्यात आल्याचा आरोप काँग्रेसचे नेते व माजी अध्यक्ष दिवंगत सर्जेराव शिंदे यांच्या पत्नी व शिरोळ पंचायत समितीच्या माजी सभापती श्रीमती सुजाता शिंदे यांनी पत्रकार परिषदेत केले. पुढे बोलताना श्रीमती शिंदे म्हणाल्या, चंदूर येथील घटनेशी माझा मुलगा विजय शिंदे याचा काहीही संबंध नाही. घटनेच्या वेळी तो दानोळी येथेच होता. शिंदे कुटुंबाचे राजकीय खच्चीकरण करण्याच्या हेतूने या प्रकरणाशी नाव जोडले गेले आहे. बदनामी करण्याच्या हेतूने शिंदे कुटुंबावर यापूर्वी देखील खोटे नाटे आरोप करण्यात आले. खोटे आरोप करून राजकीय जीवनातून उद्ध्वस्त करण्याचा कट रचला जात आहे. या घटनेची निष्पक्षपणे चौकशी करण्यात यावी. दोषी आढळल्यास कायदेशीर कारवाईला सामोरे जाण्यास आम्ही तयार आहोत, असे मत श्रीमती सुजाता शिंदे यांनी पत्रकार परिषदेत मांडले. यावेळी जयसिंगपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुरेश माणगावे सह संदीप हवलदार, गोपाळ माने, रावसाहेब खिचडी, सुनील होगले, सोमा गावडे, नागेश खिलारे, राजदीप थोरात, बंडू मानगावे, बापूसो चौगुले, अनिल पाटील, रमेश माने, ज्योतिराम कणसे, कुलदीप डुबल, बंडू गुळ आदी सह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी जे माझ्या कुटुंबावर जे असं जे ओवलं गेले, चंदूरमध्ये जे काही मारामारी झाली आणि त्यात माझा मुलगा विजय सर्जेराव शिंदे त्याचं विनाकारणी राजकीय पोटीकणी त्याचं नाव ओवलं गेले. याचे तुम्ही खरं म्हणजे सुनिशा करावी आणि खरे म्हणजे खरे आहे त्याला न्याय मिळावा, हे मी तेवढं बोलून बंद करते.
सर्जे कैलासवासी सर्जेराव शिंदे यांना यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे आम्ही सर्व अण्णा गटाचे कार्यकर्ते आज या ठिकाणी आम्ही जमलो. म्हणजे एकूण आमच्या नेत्यांचा मुलगा बंडा शिंदे याला विनाकारणी त्या प्रकरणात ओवलं गेले. ती पेपरबाजी झाल्यानंतर आमच्या का सर्व कार्यकर्त्यांची संभ्रमावस्था झाली. त्यांची समजूत काढून आम्ही ही काय भूमिका आहे काय नाही ही पटवून सांगायसाठी आम्ही आज येथे एकत्र आलो आणि त्या त्या उलगडा तुम्हाला सांगण्यासाठी तुम्हाला निमंत्रित करून हे उद्या गावात जे चालले अशा पद्धतीचे हे होऊ नये, कुणाची तर बदनामी राजकीय द्वेषापोटी त्याचं खच्चीकरण करावं व ते बदनामी करावी गटाची, असं होऊ नये ह्याच्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र येऊन हा निर्णय घेतला.
नेते माननीय बंडा शिंदे यांच्यावर जो इचलकरंजीमध्ये मारामारी झाली त्यामध्ये त्याचं नाव आलेलं आहे, तर ते राजकीय पोटी नाव घेऊन आमच्या त्याचं नावाचं राजकारण खच्चीकरण करण्याचं काम केलेलं आहे. जे गावामध्ये ह्याच्या अगोदर सुद्धा दोन तीन डाव त्याचं नाव असंच राजकीय ह्याच्या पोटी त्याला ओवलं होतं, ते आत्ता सुद्धा त्या प्रकाराचाच वावलेला विषय आहे आणि त्याच्याबद्दल आमचा सगळ्यांचा तीव्र आम्ही त्याच्याबद्दल नाराज झालो आहे. आम्ही सगळी पार्टी आमची त्याच्याबद्दल पार्टी आम्ही त्याच्या खंबीर माग आहे आणि राजकीय पोटी ते नाव वावलेला एवढं ते आमचं म्हणायचं आहे.